गावकरी, आज आपण भेट देत आहोत 300-350 वर्ष जुने असलेल्या आपल्या खेड तालुक्यातील मल्हारराव होळकरांनी जीर्णोद्धार केलेल्या शंभू महादेव मंदिराला. अर्थात ह्या नावामागे सोपे गणित, डोंगराचा आकार शंकराच्या पिंडीप्रमाणे असल्याने शंभू महादेव मंदिर असे नाव पडले. मला अजूनही आठवते, श्रावण महिन्यात आमच्या शाळेला 2 सुट्ट्या असायच्या, दुसरा सोमवार आणि चौथा सोमवार. आणि आम्ही चालत पळत सहलीत सीताफळ तोडत चिंच तोडत या मंदिरात यायचो. आता तशी सीताफळाची झाडे राहिली नाही आणि ना चिंचेची झाडे राहिलेली आहेत, ना एवढी ताकद राहिली की एवढं लांब कोण चालत येईन. तर पूर्वी काय तर सगळी चालतच यायची, पण आता तेवढी ताकद नाही राहिली की एवढं लांब चालत येऊन परत हा डोंगर चढेल. येथे आल्यावर 4 शिवलिंग सोबत वरती प्रकट झालेले दिसून येतात आणि येथे आल्यावर आतून मन प्रसन्न झालेले जाणवते. कदाचित हा व्हिडिओ तुम्हाला यासाठी आला असेल की चुकून जर तुमचं इथे येणं राहिलं असेल तर याच्या माध्यमातून ह्या शिवलिंगाचे तुम्हाला दर्शन व्हावे. हर हर महादेव. आता एवढं सुंदर मंदिर आहे, तुम्हाला वाटतं असेल की इथे रोडची वगैरे सुविधा का नाही, तर इथं स्थानिक नागरिकांनी काय केलं की त्यांना पावित्र्य राखायचं होतं की रोड वगैरे झाला तर जास्त प्रदूषण होणार, जास्त कचरा होणार आणि याचं पावित्र्य संपून जाणार असं त्यांचं म्हणणं होतं. जे खरोखर शिवभक्त आहेत नाही का, त्यांनी नक्की यावं असं त्यांची इच्छा आहे. त्यासाठी थोडीशी कष्ट करण्याची तयारी ही शिवभक्ताची असते. थोडं चढलं पाहिजे, डोंगर चढले पाहिजे, त्यानंतर जे दर्शन होतं, त्यानंतर जे भाव येतो देवाच्या मनात, आपल्या मनात नाही का देवाविषयी, तो वेगळा असतो असं स्थानिकांचं मत आहे. त्यामुळे ते म्हणले की रोड नाही झाला पाहिजे, पायऱ्यांनी जावा, दर्शन करा आणि भक्तिभावाने इथे या. एक विहीर आहे आणि तिथं माग एक तळ आहे, अशी 2 तळे आहेत तिथं. आता शंभूचं मंदिर झालं, खाली तळे झाले, त्याच्या खालच्या साईडला आले ना तर इथं नदी लागते बघा, त्या साईडला नदी आहे आपली.
तुम्ही ह्या खालच्या साईडला येऊन आरामात बसू शकता. असं निवांत इथं वातावरण आहे बघा मस्त असं. असं डोंगर वगैरे आहे, शांतपणे बसू शकता तुम्ही इथं. फॅमिलीसाठी एकदम सेफ आहे, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही बिंदास येऊ शकता, लहान मुलांना आणू शकता. फक्त चालण्याची क्षमता पाहिजे, हे लक्षात ठेवा. थोडं चालावं लागते, थोडं जास्त चालावं लागते, दम लागतो, सहन करायचा. जर तुम्हाला खरं खरं भक्तिभावाने यायचं असेल ना, 100% या, मग नाही दम लागणार तुम्हाला. <laughs> टाइमपासवर आल्यावर दम लागणार, भक्तिभावाने आल्यावर दम नाही लागणार. काही काही लोक येतात अर्ध्या वाटत आणि निघून जातात, दम लागतो म्हणून. तर ती क्षमता ठेवायची आपण थोडक्यात नाही का चालण्याची, कारण वरती आल्यावर जर हा निसर्ग तुम्हाला पाहायचा असेल ना, तर तुम्हाला चालायला तर लागणार आहे भावांनो. हा, तर मला सांग, दम लागतो का इथं वरती यायला?
हो, लागतोय.
किती लागतोय?
खूप.
हा, मग आता जर समजा एखाद्या नवऱ्याला जर आणायचं असेल बायकोला, तर मग त्याने आणावं का नाही आणावं?
तर उचलून आणावं लागेल तिला.
मग मी तुला उचलून आणलं का?
नाही, धरून आणलं हाताला. वडीत वडीत.
हा, मग तुम्ही आणू शकता,
भारी.
तुम्ही आणू शकता तुमच्या बायकांना. मी आणलंय मला, तुम्ही आणू शकता. हर महादेव, हर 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 हर.